Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा पहिलाच भार आहे आपला.
की सरांचं म्हणणं आहे की आम्ही स्वतः वापर करतो आणि मगच आम्ही सगळ्यांना सांगतो की बाबा Rama Agrotech कसं आहे काय आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बऱ्याच जणांच्या तोंडून पण ऐकलं.
थोडं ऐकले, नाव तुमचं ऐकलेलं आहे, रामरावचं ऐकलेलं आहे, रिझल्ट चांगले आहेत म्हणून.
Rama Agrotech म्हणजे रिझल्ट चांगले आहेत म्हणून. नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotech तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आता आपण सध्याला डाळिंबाच्या बागेमध्ये आलोय, तर आपण या बागेच्या मालकांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी विजय मच्छिंद्र राऊत, बलवडी.
बलवडी.
हां, हाय, भोसरी कृषी केंद्र बलवडी.
बरं, आपलं कृषी सेवा केंद्र आहे, काय नाव आहे? बलवडीमध्ये आहे.
हां,
तर सर, हे किती झाडाचा प्लॉट आहे आपला?
आपला एक 425 झाडाचा प्लॉट आहे.
425 झाडाचा. आणि म्हणजे कितवा भार आहे हा?
हा पहिलाच भार आहे आपला, पहिला भार.
पहिला भार आहे. बरं, आपलं रान कशा पद्धतीचं आहे सर?
रान आपलं काळं आहे, काळं रान आहे.
काळं रान आहे ना. बरं, आपण म्हणजे पहिल्यांदाच ही बाग धरतोय, तर ह्याची इथरेलची तारीख किती आहे सर?
हां हां, इत्रेलची 30 जुलै तारीख आहे.
तर बघू शकतो मित्रांनो आपण की 18 तारखेपर्यंत सध्याला झाडाची कंडिशन काय आहे, की झाडावरती आता चौकी अवस्था वगैरे सगळं व्यवस्थित आहे. तर अशा पद्धतीने झाडाची कंडिशन आहे. तर राऊत सरांच्या बागेला व्हिजिट करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय की सरांचं म्हणणं आहे की आम्ही स्वतः वापर करतो आणि मगच आम्ही सगळ्यांना सांगतो की बाबा Rama Agrotech कसं आहे काय आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आपण सरांच्या बागेला रिझल्ट देण्यासाठी आलो आहे. तर आता सर, आपण पहिला डोस ह्याला Rama Agrotechचा काय काय देणार आहे? तर भोजलिंग कृषी सेवा केंद्राचे मालक राऊत सर व राऊत मॅडम आपल्यासोबत आहेत मित्रांनो. तर मॅडम, आता आपण ह्या बागेला कळी काढण्यासाठी किंवा ह्या बागेला रिझल्ट देण्यासाठी आपण इथं आलेलो आहे, बरोबर ना? बलवडीमध्ये तुमचं स्वतःचं कृषी सेवा केंद्र आहे, तुमच्याकडे हर एक प्रकारची ग्रेड आहे सध्या, तरी सुद्धा आपण Rama Agrotechच्या आपल्या प्रोडक्ट व औषधाचा वापर आपल्या बागेवरती आपण करणार आहे.
हो.
तर सुरुवातीला आपण पहिल्या डोसाला काय देणार आहे?
नमस्ते, माझं नाव सारिका विजय राऊत. मी कृषी डीलर्स आहे आणि माझ्या दुकानात बरीच अशी औषधं आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. पण माझं लक्ष जरा सेंद्रिय शेती आणि जैविक शेतीकडं. प्रत्येक शेतकऱ्यांचं थोडं का होईना याकडे लक्ष दिलंच पाहिजे, कारण जमिनीचा पोत काय आहे, ह्युमस म्हणजे सेंद्रिय कर्ब हा जिवंत राहिला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. तर आता आपण ह्या बागेला 450 झाड आहेत ना, तर ह्या बागेला आपण सुरुवातीला खालून देतोय रूट मॅजिक मित्रांनो.
हो.
रूट मॅजिक सोबत देतोय आपण बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी
हां, ड्रिपमधून देतोय आपण हे, आणि वरती मॅजिक फ्लावरचा स्प्रे देतोय आपण.
हो,
तर हा झाला आपला ह्यांच्या बागेसाठी पहिला स्प्रे. त्याचसोबत आपण आपल्या जवळची मायक्रोन्यूटन पण देतोय मित्रांनो, रामा ॲग्रोटेक कंपनीचं मायक्रोन्यूटन देतोय. आणि त्याचसोबत जर ह्या झाडाला थ्रिप्स, मावा, चिकोटा वगैरे काही येऊ नये म्हणून त्यासाठी आपण देतोय रामा ॲग्रोटेक कंपनीचं ओरिजिनल निमकरंज. हा झाला त्यांचा पहिला डोस मित्रांनो. अजून एकदा लक्षात घ्या की आपण मुळीसाठी व कळीसाठी देतोय रूट मॅजिक, त्याचसोबत देतोय बायोसमृद्धी, आणि वरून स्प्रेसाठी देतो आपण त्यांना मायक्रोन्यूटन व रामा मॅजिक. हा या बागेसाठी कळी काढण्यासाठी आपण डोस देतोय. राऊत सर व राऊत मॅडम यांचा या बागेतील पहिला शूट असेल किंवा हा पार्ट 1 असेल मित्रांनो. यानंतर आपण यांचे पुढील शूटिंग बघणार आहे की या बागेला कळी कशा पद्धतीने निघाली व या झाडांचं सेटिंग कशा पद्धतीने झाले, झाडाला सेटिंग किती आहे. त्याच्यानंतर या बागेचं परत आपण हार्वेस्टिंगपर्यंत वेळोवेळी शूटिंग घेणार आहे. तर आता राऊत सर आणि राऊत मॅडम, आज आपण पहिला डोस करणार आहे, बरोबर ना?
बरोबर आहे.
तर तुम्ही सेंद्रिय शेतीकडे किंवा रामा ॲग्रोटेककडे येण्याचं म्हणजे मेन कारण काय की आज तुमच्याकडे एवढ्या बऱ्याच कंपनीचे औषध आहेत तरी पण
आमच्या गावातील 2-3 बागेत त्याचा वापर झालेला आहे.
रामा ॲग्रोटेकचा?
रामराचा वापर केलेला आहे.
बर,
बऱ्याच जणांच्या तोंडून पण ऐकलं.
थोडं ऐकले, नाव तुमचं ऐकलेलं आहे, रामराचं ऐकलेलं आहे, रिझल्ट चांगले आहेत म्हणून आम्ही याकडे वळलेलो आहे.
रामा ॲग्रोटेकचं म्हणजे रिझल्ट चांगले आहेत म्हणून. बर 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 बर
आणि सेंद्रिय शेती हे जैविक शेतीकडं थोडं घणं आपण लक्ष दिलंच पाहिजे ना, कसं ना रासायनिक खतांच्या अभावामुळे जमिनीचे पोत बिघडत चालले
म्हणजे काळाची गरज आहे आपल्या रासायनिक खताच्या प्रभावामुळे.
प्रभावामुळे
प्रभावामुळे.
बर, म्हणजे जास्त रासायनिक खतं वापरल्यामुळे जमीन खराब होते, झाडं टिकत नाही, ती मररोग वगैरे येतोय, त्यामुळे सेंद्रिय शेतीची गरज आहे.
हो. हो,
आणि त्याच्यासाठी तुम्ही आज निवड केली आहे जैविकची आणि त्यातल्या त्यात रामा ॲग्रोटेक
जैविकची.
रामा
कंपनीची, बरोबर आहे ना?
Rama agrotech.
बरोबर आहे,
तर मित्रांनो, राऊत सर व राऊत मॅडम आपल्या सोबत आहेत. आज आपण हा त्यांच्या 450 झाडामध्ये आलेलो आहे. आज चौकी अवस्था आहे. इथून पुढे यांच्या बागेला कळी निघाल्यानंतर सेटिंग अवस्थेमध्ये आपण दुसऱ्या पिरियडमध्ये ह्यांचे शूटिंग घेणार आहे. तर त्या टायमाला आपण बघू शकतो की ह्या बागेला रामा ॲग्रोटेकच्या जैविक औषधांचा कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे. त्यासोबत रेग्युलर निमकरणचा वापर पण आपण या बागेला करणार आहे, किंवा तेलकट, खरडा, डांबऱ्या, कुजवा काही सुद्धा येऊ नये फ्लॉवरिंगपासून हार्वेस्टिंगपर्यंत, त्यासाठी आपण वेळोवेळी आपल्या औषधाचा वापर करणार आहे.
बरोबर आहे.
सर्व मॅडम आपल्यासोबतच आहेत. तरी पण मित्रांनो आपण बघूया इथून पुढच्या पार्टमध्ये की त्यांना आपण हे औषध दिल्यानंतर कशा पद्धतीने रिझल्ट आला त्याचा, हे तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघायला मिळेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रामा ॲग्रोटेक कंपनी या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला या बागेचे पुढील म्हणजे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद, धन्यवाद.